शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. बघा मित्रांनो, या दिवशी लागेल टेटचा निकाल. I B P एसकडून निकाल परिषदेला सुपूर्द. नेमकं परीक्षा परिषद आपल्याला कोणत्या दिवशी निकाल डिस्प्ले करेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा, टेट दोन हजार पंचवीस निकाल रखडला, उमेदवारांमध्ये संभ्रम, M S C M S सीकडून ठोस उत्तरांचा अभाव. महा tait result दोन हजार पंचवीस बिग अपडेट. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट दोन हजार पंचवीसचा निकाल अद्यापही जाहीर न झाल्याने राज्यातील लाखो उमेदवारांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढली आहे. सत्तावीस मे ते सहा जून पाच जून या कालावधीत ही परीक्षा पार पडली होती. मात्र पाच जुलै उलटून गेली, बारा जुलै उलटून गेली, तरीसुद्धा कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून या निकालाची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. निकालाबाबत स्पष्ट माहिती, ठोस उत्तर न मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांनी ईमेल आणि फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणतीही ठोस प्रतिक्रिया मिळालेली नाही. तसेच हा निकालाचे नॉर्मलायझेशन होऊन लागेल, नॉर्मलायझेशन होण्यापूर्वीची मार्क आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क समजतील अशी माहिती मिळते आहे. अनेक उमेदवारांनी पुण्यातील एम एस सी कार्यालयात जाऊन चौकशीसुद्धा केली, तरी देखील केवळ लवकरच निकाल जाहीर होईल असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे उमेदवारांमध्ये संतापाची लाट उसळली असून पारदर्शकतेच्या अभावावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की निकालाच्या प्रतीक्षेमुळे आमच्या नियोजनावर परिणाम होत आहे. यामुळे आम्ही अन्य शैक्षणिक आणि भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. निकालासाठी निश्चित तारीख जाहीर करावी. तर मित्रांनो, आजची बिग अपडेट अशी आहे की I B P S कडून निकाल परीक्षा परिषदेला सपूर्द केलेला आहे. म्हणजे परीक्षा परिषद आज संध्याकाळी किंवा उद्या सोमवारपर्यंत कुठल्याही परिस्थितीत निकाल आपल्या वेबसाईटवर डिस्प्ले करण्याची शक्यता आहे. तर ही आजची बिग अपडेट. धन्यवाद मित्रांनो.